नमस्कार मित्र मैत्रिणींनो, ज्याप्रमाणे हिंदू धर्मात कुबेराला संपत्तीचा देव मानला जातो, त्याचप्रमाणे चीनमध्ये लाफिंग बुद्धाला शुभ आणि संपत्ती आणि समृद्धी आणणारे मानले जाते. अनेक लोक आपल्या घरात लाफिंग बुद्धाची मूर्ती ठेवतात, परंतु ती योग्य ठिकाणी किंवा योग्य पद्धतीने ठेवली नसल्यामुळे त्यांना त्याचा लाभ मिळत नाही. फेंग शुईमध्ये धन आणि सौभाग्य वाढवण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय आहेत, जसे स्फटिकाचे झाड, बांबूचे रोप, लाफिंग बुद्धा, सोन्याची नाणी असलेले जहाज, चिनी नाणी, घंटा आणि तीन पायांचे बेडूक इत्यादी. घर आणि ऑफिस आकर्षक बनवण्याबरोबरच ते प्रगतिशीलता आणि स्थिरता देखील देतात. चायनीज फेंगशुईनुसार या सर्व गोष्टी सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि घरात समृद्धी आणतात. त्यांच्या वापरातून अनेक प्रकारचे फायदे मिळतात. लाफिंग बुद्धा दीर्घायुष्य, आरोग्य, करिअर, संपत्ती आणि मुलांच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरतो. लाफिंग बुद्धाचे जाड पोट समृद्धीचे प्रतीक आहे. येणाऱ्या प्रत्येकाला लाफिंग बुद्धाचा हसरा चेहरा दिसेल अशा प्रकारे घरी आणि ऑफिसमध्ये ठेवा. तुमच्या घरी पैसा येतो पण थांबत नाही, अशा वेळी लाफिंग बुद्धाला घरात ठेवा. काही वेळातच तुम्ही पैसे वाचवायला सुरुवात कराल. खूप मेहनत करूनही तुम्हाला फळ मिळत नसेल तर याचा अर्थ तुमचे नशीब कमकुवत आहे. अशा स्थितीत दोन्ही हातात कमंडल धरलेला लाफिंग बुद्धा घरात ठेवा. लाफिंग बुद्धाबाबत अनेक गोष्टी लोकप्रिय आहेत. जर तुम्ही उदास असाल, आर्थिक ओझ्याने दबलेले असाल किंवा घरात दुःखाची परिस्थिती असेल तर तुम्ही लाफिंग बुद्धा तुमच्या घरी आणून या समस्यांवर उपाय मिळवू शकता. फेंगशुईमध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी उपलब्ध आहेत, ज्याचा वापर करून आपण आपल्या घरात कोणत्याही इमारतीत किंवा व्यवसायाच्या ठिकाणी उद्भवणाऱ्या वास्तू दोषांपासून मुक्त होऊ शकतो. लाफिंग बुद्धाची मूर्ती सुख, संपत्ती आणि प्रगतीचे प्रतीक मानली जाते. जेव्हा तुम्ही ते खरेदी करता तेव्हा ते सिरॅमिकचे बनलेले असावे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर त्याची स्थापना केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. त्याचा परिणाम पर्यटकांवरही होतो. त्याची वेगवेगळी आसने आहेत, ज्याचे परिणाम देखील वेगळे आहेत असे म्हणतात. चायनीज मान्यतेनुसार लाफिंग बुद्धा बेडरूममध्ये ठेवू नका. त्याची पूजा करणे देखील निषिद्ध आहे. लाफिंग बुद्धाच्या काही मूर्ती अशा प्रकारे बनवल्या जातात की दोन्ही हात वर केलेले आहेत.
या प्रकारची मूर्ती ठेवण्यासाठी लाकूड किंवा धातूपासून बनविलेले 3 फूट उंचीचे टेबल वापरणे फायदेशीर ठरेल. ज्या लोकांच्या घरात, ऑफिसमध्ये किंवा इमारतीमध्ये खूप भांडण होत असते किंवा घरात नेहमी संकटाची परिस्थिती असते, त्यांनी कधीही हात वर करून बुद्धाची मूर्ती ठेवू नये. त्यांच्यासाठी आणि इतर सर्वांसाठी फक्त बसलेल्या लाफिंग बुद्धाची मूर्तीच फायदेशीर ठरते. साधारणपणे लाफिंग बुद्धाची मूर्ती विशिष्ट प्रकारच्या मातीपासून बनविली जाते. याचबरोबर धातूपासून बनवलेल्या लाफिंग बुद्धाच्या मूर्तींचाही वापर करण्यात आला आहे. ज्या लोकांमध्ये निर्णय घेण्याची क्षमता नाही आणि ज्यांच्या औदार्य आणि भावनिकतेचा इतरांकडून फायदा घेतला जातो, त्यांनी धातूची लाफिंग बुद्धाची मूर्ती वापरावी. ही लाफिंग बुद्धाची मूर्ती नेहमी उंचीवर ठेवावी आणि सोबत कोणतीही वास्तू किंवा इतर मूर्ती ठेवू नये. तुटलेली, अस्वच्छ, धुळीने माखलेली मूर्ती ठेवू नये आणि तिच्या स्वच्छतेकडे नेहमी लक्ष द्यावे. फेंगशुईमध्ये फुक, लुक आणि साऊ या 3 चिनी देवांना घरात ठेवण्याचा विशेष उपयोग आहे. परंतु या 3 चिनी देवतांची पूजा केली जात नाही. उलट त्यांच्या मूर्तींद्वारे त्यांची प्रतिकात्मक उपस्थिती घरातील रहिवाशांना त्याचा शुभ परिणाम देते. ड्रॉइंग रूममध्ये फुक, लुक आणि साऊ एकत्र सजवावे. त्यांच्या मूर्ती कधीही वेगळ्या ठेवू नयेत. ज्या घरात प्रतिष्ठा, समृद्धी आणि आरोग्याशी संबंधित समस्या आहेत, त्या घरात या 3 चिनी देवतांची उपस्थिती भाग्यवान मानली जाते. फुक, लुक आणि साऊ या मूर्ती तुटलेल्या असतील तर त्या तुमच्या ड्रॉइंग रूममध्ये कधीही सजवू नयेत, अन्यथा नकारात्मक परिणाम दिसू शकतात. अशा प्रकारे आपल्याला लाफिंग बुद्धाच्या मूर्ती आणि फुक, लुक आणि साऊ या 3 चिनी देवतांचा खूप फायदा होऊ शकतो. या मूर्तींच्या स्वच्छतेची आपण जितकी काळजी घेतो तितकाच परिणाम आपल्याला लाभाच्या स्वरूपात मिळतो. पैशांचा गठ्ठा घेऊन बसलेल्या मुद्रेत लाफिंग बुद्धा घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. मुलांसोबत खेळणारा लाफिंग बुद्धा मुले होऊ इच्छिणाऱ्या जोडप्यांसाठी उपयुक्त आहे. एका हातात सोन्याचे नाणे आणि दुसऱ्या हातात पंखा असलेले लाफिंग बुद्धा हे समृद्धीचे प्रतीक आहे. रोजवूडमधील क्रिस्टल लाफिंग बुद्धा संपत्ती आणि रोजगाराचे नवीन स्रोत निर्माण करतात. तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रांना भेट म्हणून पैशाची टोपली घेतलेला लाफिंग बुद्धा भेट द्या. लाफिंग बुद्धा ध्यानाच्या मुद्रेतील मूर्ती घरात ठेवल्याने घरात शांती येते. भेट म्हणून मिळालेला लाफिंग बुद्धा अमूल्य आणि शुभ आहे. तो ड्रॉइंग रूम, रीडिंग रूम किंवा ऑफिसमध्ये ठेवा, परंतु तो कोणाकडूनही मागून घेऊ नये.
तो दुसऱ्यांनी स्वतःहून द्यावा लागतो. धन्यवाद.